आपण इडल्या करतो तेव्हा काही वेळा इडलीचे पीठ थोडे शिल्लक राहते. अशा वेळी तुम्ही हा पोटभरीचा पौष्टिक व स्वादिष्ट असा पदार्थ नक्की करून बघा. तुम्ही पुढच्या वेळेस इडलीचे पीठ आवर्जून जास्त कराल. हा पदार्थ नाश्त्यासाठी तर छान आहेच, पण टिफिनमध्ये पण तुम्ही देऊ शकतात किंवा चेंजमधून रात्रीच्या जेवणात एखाद्या सूपसोबत आवर्जून करू शकतात. रेसिपी पूर्ण बघा. अशाच नवनवीन पौष्टिक रेसिपीजसाठी Bhagyashri's Healthy Recipes and Tips या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.
1 कप मुगाची डाळ घेतली आहे. मुगाची डाळ 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आपण 2 तासांसाठी भिजत घालणार आहोत. आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 5-7 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडे जिरे असं बारीक करून घेऊ. जाडसरच बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यातच आपल्याला 3 टोमॅटो, लहान होते म्हणून मी 3 घेतले, नाही तर मग तुम्ही 2 घ्या मोठे असल्यास. टोमॅटो टाकून आपल्याला एकदा परत बारीक करून घ्यायचं आहे.
म्हणजे मिक्सरमध्ये वाटण तयार करून घेतलं होतं, टोमॅटोची प्युरी आणि बाकीचं सगळं पदार्थ टाकून ते आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आणि आपल्याला त्याच भांड्यामध्ये मगाशी मुगाची डाळ जी आपण भिजत घातली होती ती आता आपली छान भिजली आहे, ती आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आपल्याला एकदम ती पेस्ट करून घेणार आहोत आपण मिक्सरमध्ये. ती आपल्याला त्याच्या प्युरीमध्ये ओतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इडलीचे पीठ, तयार पीठ त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. त्याचे प्रमाण असे घ्यायचे की जर 1 चमचा किंवा 1 कप जर डाळ असेल तर आपल्याला ते 3 कप किंवा 3 चमचे आपल्याला तयार इडलीचे पीठ त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे इडलीचे पीठ पण आपले छान तयार आहे. हे तुमच्याकडे तयार असेल ते पण वापरलं तरी चालेल. बऱ्याच वेळेस आपल्याकडे इडली करून ते पीठ उरतं, ते तयार पीठ वापरलं तरी चालेल. मी इथं तयार करून घेतलं आहे इडलीचं पीठ. त्याच्यामध्ये टाकून आपण व्यवस्थित ते मिक्स करून घेऊ. आणि आता आपल्याला त्याच्यामध्येच बाकीचे सर्व जिन्नस टाकून घ्यायचे आहे. चवीपुरतं मीठ, इथं मी 2 लहान चमचे मीठ घेतलं आहे. तसेच आपल्याला इकडं अगदी थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा आहे. हिंग टाकून झाल्यानंतर अगदी चिमूटभर हळद घालायची आहे आपल्याला. हळदीने त्याला कलर छान येतो. तसेच आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर, अगदी बारीक चिरलेला टोमॅटो व्यवस्थित आपण हलवून घेऊ पहिले.
फेटून घेतल्यामुळे ते पीठ अगदी छान मिक्स होतं आणि त्याच्यात स्पॉन्जी पण व्हायला मदत होते. त्याच्यामध्ये आपण किसलेलं गाजर, कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली सिमला मिर्च टाकून आपल्याला ते अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. जेवढं आपण पीठ जास्त फेटून घेतो तेवढं आपला टोमॅटो ऑमलेट छान होतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडा बारीक चिरलेला कांदा पण टाकू शकता. हे पीठ आता आपलं अगदी छान तयार आहे. आता आपण एक तवा गॅसवर तापायला ठेवू आणि त्याच्यावर आपण टोमॅटो ऑमलेट तयार करून घेऊ.
आपण गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आपण तयार केलेलं बॅटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. ते बॅटर एक चमचाभर घेऊन आपल्याला मध्यभागी सोडायचं आहे आणि आपल्याला अगदी खूप जास्त त्याला पसरवायचं नाही आहे, अगदी थोडंसं पसरवायचं आहे. स्पॉन्ज डोशासारखं आपल्याला हे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला एक 2 ते 5 मिनिटासाठी गॅसवर ठेवायचं आहे. आता त्याला तवा आपला छान तापलेला असल्यामुळे त्याला लगेच जाळी पडायला लागते. आपली वरची बाजू सुकली आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता गॅस बारीक करायचा आहे आणि हळूवारपणे आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे. आता आपल्याला साईडने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे आणि तेल सोडल्यानंतर आपल्याला आता गॅस बारीकच करायचा आहे. सिम गॅसवर आपल्याला ते 2 ते 5 मिनिटं गॅसवर शेकून घ्यायचं आहे. आता आपण झाकण उघडून बघू त्याची दुसरी बाजू पण व्यवस्थित शेकली गेली का. आपली दुसरी बाजू पण अगदी छान शेकली गेली आहे. आपल्याला मंद गॅसवरच उलटीची बाजू शेकून घ्यायची आहे, कारण आपण हे थोडंसं जाड टाकल्यामुळे आपलं आतमध्ये कच्चं राहायला नको, व्यवस्थित शिजलं जायला पाहिजे, भाजलं जायला पाहिजे, म्हणून आपण मंद गॅसवरच शेकून घ्यायचं आहे. आता आपण हे काढून घेऊ. अशाच प्रकारे आपण बाकीचे पण करून घेऊ. तुम्ही बघू शकता दोघी बाजूने अतिशय सुंदर असं आपलं हे टोमॅटो ऑमलेट तयार आहे. आता आपण अजून एक टाकून घेऊ.
तवा आपला छान तापलेला हवा जेव्हा आपण पीठ टाकतो तेव्हा, आणि आपल्याला अगदी थोडंसं स्प्रेड करायचं आहे आणि लगेच आपल्याला गॅस मोठा करायचा आहे, म्हणजे आपलं टाकलेलं मिश्रणाला छान जाळी पडते. आता आपण त्याच पिठामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून घेऊ. त्याच्यासाठी व्यवस्थित आता आपण त्याच पिठात थोडं पाणी मिक्स करून घेऊ. एक पाव चमचा मीठ आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. पॅन आपला गरमच आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हे पातळ केलेलं पीठ टाकून घ्यायचं आहे. आपण आपल्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ दोघंही करू शकतो. हे पण खूप छान होतात अशा पद्धतीने केलेले. असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टाकल्या टाकल्या त्याला एकदम छान जाळी पडली आहे. आता आपल्याला आजूबाजूला सर्वीकडे थोडंसं तेल सोडायचं आहे. तेल सोडून आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिट वाफवून घेणार आहोत. आता आपली एक बाजू छान शेकून झाली आहे. थोडंसं आपण तेल लावून घेऊ वरच्या बाजूने आणि हे हळूच एका बाजूने असं उलटून घेऊ. अशा पद्धतीने पण केलेले टोमॅटो ऑमलेट अगदी छान खरपूस होतात. आपण अशाच पद्धतीने अजून एक करून घेऊ. आता आपण त्याच्यासाठी जी चटणी करून घेणार आहे त्याच्यासाठी आपण एक खोबरं घेतलं आहे, 1 कप ओलं खोबरं घेतलं आहे बारीक चिरून. त्याच्यामध्ये आपल्याला एका पॅनमध्ये आपण फुटाण्याची डाळ, मिरची आणि जिरे गरम करून घेतले आहे आणि आपण त्याच्यामध्ये अगदी थोडी कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर अगदी थोडी घालायची आहे. चवीपुरतं मीठ आणि आता आपण हे बारीक करून घेऊ.
आपण जे जाड जे केले होते टोमॅटो ऑमलेट ते आपल्याला असे मधून कट करून घ्यायचे आहे. असे कट करून घेतल्यानंतर मुले आवडीने खातात, तसेच आपल्या टिफिनमध्ये द्यायला सुद्धा इझी जाते. हे आपण टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खायला सर्व करू शकतो, तसेच चटणीबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. ते अतिशय टेस्टी आणि अतिशय पौष्टिक असा आपला हेल्दी ब्रेकफास्ट तयार आहे.